कुठून सुरुवात करायची?
मेजर.
ते पाहिल्यावर पाहावंच वाटतंय.
म्हणून तर म्हणलं मेजर.
संघर्ष माजी सैनिक संघटना केज, गट शिक्षणाधिकारी कार्यालय कर्मचारी केज, जीवन शिक्षण कर्मचारी केज, नगरपंचायत केज, संत ज्ञानेश्वर केज, BBC Kaij, rotary Kaij, हा? पिंपळगाव तालुका केज, हा? रामायणाचार्य तालुका केज मध्ये प्रसिद्ध असलेले सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले, आता ज्यांनी आपलं मनोगत चांगलं व्यक्त केलं आणि खरोखरच वैचारिक अध्यक्षीय भाषण मी आज पहिल्या वेळेस ऐकलं. कारण अध्यक्ष काय म्हणत असतात प्रत्येक वेळेस, सगळेजण बोलले, मला बोलायलाच राहिलं नाही, मी थांबतो आता, धन्यवाद. परंतु खूप छान एक वैचारिक अध्यक्षपद भूषवलं असे रामसाहेब, आणि ज्यांच्या कार्यक्रमामध्येच राम आहे तर ते आपल्या कार्यक्रमामध्ये नक्कीच राम येतो, जोश येतो, जान येते. त्याचबरोबर या नगराच्या नगराध्यक्ष, प्रथम नागरिक आणि ज्यांनी आपल्या पदाला साजेस भूमिका करत आहेत. बरेच जण म्हणतातच महिला रबरी शिक्का निवडणुकीपुरत्या महिला आणि हाततुरे घ्यायला पुन्हा त्यांचे मालक मुलगा वगैरे, परंतु खरं पवार साहेबांनी जे आरक्षण दिलं 33% महिलांना, आता तर 50% महिलांना आरक्षण दिलं आणि ते सत्यात उतरवलं, असं एक आदर्श मूर्तिमंत उदाहरण ताईसाहेब. या ठिकाणी ज्यांनी चांगलं भाषण प्रस्तावित केलं, आमचे चळवळीचे मित्र भागवतराव सोनवणे सर आणि आम्ही तर एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आम्ही इथं असताना बरेच जण म्हणायचे, मी दिसलो की भागवतराव कुठे आहेत?
या इकडे या. आहे का?
आणि भागवतराव दिसले की मुंडे सर कुठे आहेत? पण आम्ही दोघांनी म्हणायचं की केजमध्ये जर काही पेटवायचं असेल तर भोसले सर कुठे आहेत? शोधायचं. आम्हाला समस्या कळायची केजमधली, पण आम्ही लोकल माणसं आणि त्याच्यात शिक्षक, शिक्षकाला 100 सशाची भीती असते म्हणतात. शिक्षक किती भित्रा असतो? 100 सशाची भीती शिक्षकाला असते. मग आम्ही शिक्षक माणसं, पण आम्ही समस्या दिसली की भोसले सरला शोधायचं, भोसले सर अशी अशी समस्या की लगेच भोसले सर असं करीन, घंटानाद करीन, रस्ता रोको करीन आणि ती समस्या सुटायची. असे आपले आदरणीय भोसले सर. त्याचबरोबर आता सोनवणे सरांच्या विषयी सगळ्यांनीच जे वास्तव बोललेले आहेत आणि आम्ही दोघं ही जोडी अशी आहे की जे महाराष्ट्रात कुणी विचार करू शकत नाही ते आम्ही दोघं जण करायचं. या ठिकाणी गट शिक्षणाधिकारी काळेसाहेब होते. काळेसाहेबांना टिप्स आम्ही द्यायची, पुन्हा बदलून गेल्यानंतर लातूरला त्यांनी पुरके साहेबाला द्यायची, पुरके साहेबांनी विलासराव देशमुख साहेबाला सांगायचं आणि त्याचं धोरण म्हणून महाराष्ट्रामध्ये यायचं. शैक्षणिक धोरण जे आहे ते असं दिलं सगळं यायचं. मग आम्ही दोघे एकत्र असल्यावर आमचं प्रत्येकाचं एक ब्रँड असतं, ब्रीद वाक्य असतं की काय असतं, कुणाचं आवडीचं असतंय, मग कुणी कर्माला, कुणी धर्माला, कुणी देशाला, कुणा ब्रीद वाक्य देतं. तर आमच्या दोघांचं एक ब्रीद वाक्य असतंय, मुमकिन है.
क्या बात है.
तुमच्या मनामध्ये जे आहे ना ते मुमकिन आहे, लेकिन तुम्ही तसे प्रयत्न केले पाहिजे. तर हे आमच्या दोघांचं एक मुमकिन है. घुले सर म्हणले ना, उन्हों पीए बनना तय है. असे सोनवणे सर आत्ताच आपला ज्यांचा सत्कार केला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, असे आदरणीय ढाकणे सर, कारण त्यांचे खूप प्रेम आणि विनानुदानवर सेवा करून पुन्हा अनुदानावर यायचं आणि तो आनंद आम्ही इथं साजरा करायचा, ह्याच्या इतका दुसरा आनंद कोणताच नाही. असे सर मुबशीर सर तर माझे लहानपणापासून, म्हणजे शैक्षणिक वर्ष, नोकरीच्या लहानपणापासून मी होतो, हमेशा माझ्या बोलण्याकडे, माझ्या कपड्याकडे, माझ्या केसाच्या स्टाईलकडे सर बघायचे. इथं असताना, शिक्षक असताना पण मला म्हणजे, सर यार तुम्हारी हटके स्टाईल है, सबसे तुम जरा हटके है बोले, उसमें भी तुम्हारे अंदर मुझे अलगच दिखाई देता, असं म्हणायचे. आणि वास्तव आहे. आणि आज मी गाडीतून उतरल्यावर त्यांना ती जाणीव पण झाली, यार हम जो बोलते ते वो सही था. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या पतसंस्थेचे चेअरमन, आशिया खंडात म्हणजे आदरणीय संभाजी शिंगारे सर, ज्यांची कन्या, मुलं वगैरे एक आदर्श कुटुंब आहे, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा चांगली प्रगती झाली आणि आमचे ज्येष्ठ बंधू आम्ही म्हणतो त्यांना, कारण ते सोनवणे सरांचे बंधू येतं आणि सोनवणे सरांचे पुन्हा आणखी आम्ही एकच नाण्याच्या दोन बाजू असे आमचे ज्येष्ठ बंधू. जाधव सरांना आताच आपण सन्मानित केलं पतसंस्थेचे संचालक म्हणून. ते कुरुम सर कुठे गेले? ठीक आहे, ठीक आहे. चालक भैया मॅडमचा, कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट माझी अडचण, आता मला सगळं मिळाले, फक्त चालक माझ्या मनासारखा मिळत नाही. असे
फोटो काढ.
हो, काढायला काय. मेजर साहेबाच्या बद्दल तर क्या, मेजर साहब बोलते हैं हम हंसाने के पाकिट लेते, लेकिन मैं उनको हंसाते तो उन्होंने कभी पाकिट नहीं लिया. लेकिन आज आज मेरा दिल भर के आया सच में, कारण मी महाराष्ट्रभर फिरलो फिरलो, देशात पण फिरलो, परंतु एवढा हृदय सत्कार आणि इतका प्रेमपूर्वक केलेला हा पहिलाच माझा सत्कार आहे. सेवानिवृत्त, मी आता जस्ट काकांना म्हणलं की रिटायर बट not tired. एक चांगल्या पद्धतीनं अर्ध्या तासापासून अगोदर माझ्या आपल्या कार्यक्रमासाठी येऊन थांबले, धन्यवाद काका. लोखंडे सर एक आमचे जुने, म्हणजे आमचे नोकरीच्या सुरुवातीपासूनचे व्यक्तिमत्व आहे. ते बी सोनवणे सरला, मला नाही डायरेक्ट, मुंडे सर जरा भारी दिसतो बा.
नाही, पण काहीतरी वेगळीच बोलली बाबा. म्हणजे असं माझं कौतुक सोनवणे सरच्या माध्यमातून माझ्याकडे यायचं. असे लोखंडे सर, भाई साहब तो हम हमेशा से परिचित है. कभी भी जैसे तुम्ही म्हणलं की हसरा चेहरा, मैं उनके तरफ देखते हसने का शिका. आणि बघा ना, बाळसं कसं आहे, म्हणजे वय किती झाले कोणी विचारायची गरज नाही. आता बी जर समजा पाहुणे आले तर काय मुलगी द्यायला हरकत नाही. व्यक्तिमत्व आडसकर साहेब आहेत, कारण
आडसकर उपस्थित आहेत तुमच्या कार्यक्रमात, विशेष आहे.
आणि विशेष माझी निवड झाल्यावर पहिला सत्काराचा फोन आडसकर साहेबांनी केला मला. खरंच केला. त्याबद्दल आडसकर साहेब धन्यवाद. कांबळे सरांचं तर कसं आहे, जिथं जाईल तिथं आपला कर्तृत्वाचा ठसा उमटणार आहे. आपल्या केज बीआरसीला काम केलं, बदलून गेले, तिथं काम केलं, तिथून सोडित नव्हते माणसं, पण म्हणलं आमचा माणूस आम्हाला द्या, चांगल्या पद्धतीनं काम करते. इथले आमच्या घोळेदादाचे मित्र चालताना असे फास्ट चालायचे आणि काय बोलून गेले ते मला नंतर उशिराने कळायचं, म्हणजे असं पटकोनी बोलायचे. त्यांचे बी आपण थोडे उल्लेख केला पाहिजे. अशोकदादा पाटलांकडे भेटायचे मला कधी कधी आपल्या दादासाहेबाकडे, आणि दादासाहेबाकडे भेटले तर ते म्हणले, किती वाजता आलात? 11 बजेच आया. दादा कब मिलने वाले? अभी तो एक.